वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. थोडा कडकच राहू दे महाराज. राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम,
राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय
जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी तो हा.
विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा,
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी तो हा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देव.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
हरे राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम.
राहो आता हेच दान डोळा म्हण लंपट कोंडू कोंडू
कोंडू कोंडू धरिन जीवे देह भावे पूजिन,
होईल येणे कळसा स्थिरावले अंतरी.
कोंदू कोंदू धरीन जिभे देह भावे पूजिन.
तुका म्हणे गोजारिया विठोबा पाया पडू द्या.
कोंदू कोंदू धरीन जिभे देह भावे पूजिन.
आय जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई
रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
रखुमाई. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री कृष्णाय धीमहि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना. अन्योऽस्य हस्तचरणश्रवणत्वगादि प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. कि सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयस्त्रिविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीका यदा त्वं मुनिर्हि. समागत्य तिष्ठ तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्. खलावज्ञजीवोधररथावतारं खलाङ्कङ्कतेजोधिकामो विवक्रं खलाणीशबाला पनोदारदक्षं समाधिस्थमूर्त्यो भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आइए हनुमत विराजिए, कथा करुमति अनुसार. प्रेम सहित गादी धरो, विराजिए पवन कुमार. आत्मरूप गणेश केलिया स्मरण, होय सकळ तेचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. ज्याचे गावी केला वास त्याचे नसावे उदास. मस्तक माझा पायावरी वार करी संताच्या. प्रभो तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्पितसे भक्ती. मनोनी बोल जरी गंगावती, तरी स्वीकाराल की. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय जय गोपी चितचोर प्रभो, जय जय माखन चोर, जय जय माखन चोर. सर्वांनी शरीर आणि वाणी पवित्र व्हावं याकरिता हाताने टाळे वाजून भगवंताचं भजन करायचं आहे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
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 हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम. स्वस्ति श्री गणेशाय नमः. स्वस्ति श्री सरस्वते नमः. स्वस्ति श्री राधाकृष्णभ्यो नमः. स्वस्ति श्री गुरुदेवताभ्यो नमः.
स्वस्ति श्री मातृपितृदेवताभ्यो नमः. स्वस्ति श्री सकल देवताभ्यो नमः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम कृष्ण भगवान की जय.
गोपाल. अखिल कोट ब्रह्मांड चालक भगवान कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम लीलाधारी गोविंद माधव श्रीकृष्ण परमात्मा, त्या परमात्म्याची असीम कृपा, साधू संतांचे आशीर्वाद आणि समस्त ग्रामस्थ मंडळी श्री मोझे शिरसाटवाडी सर्वांचं अनमोल सहकार्य यातून समापन्न होत असणारी ही भगवंताची अलौकिक साधना गेल्या अनादिकालापासूनची चालत असणारी ही परंपरा चौऱ्याहत्तर वर्षापासून हा चालत असणारा उत्सव यावर्षी अतिशय सुंदर महोत्सव आहे. पंच्याहत्तरावं वर्ष आहे आणि या पंच्याहत्तराव्या वर्षाला आपण या ठिकाणी आज प्रारंभ करत आहोत. पहिला दिवस आपला आणि पहिला दिवस असल्या कारणाने कथेला प्रारंभ करण्यापूर्वी या व्यासपीठावरून सर्व श्रोत्यांच्या चरणी मी साष्टांग नमस्कार करतो आणि कथेला आरंभ करतो. भगवान कृष्ण परमात्म्याची ही कथा आहे. गेल्या अनादिकालापासून आपण ही कथा ऐकतोय, ऐकलेली आहे, ऐकणार आहोत. आज कथेला प्रारंभ करत असताना का ऐकली पाहिजे कथा, काय संबंध या कथेचा आणि आमचा, आणि कथा श्रवणाचं निमित्त कारण काय, हे ज्यामध्ये मांडलं जातं त्याला भागवताचं महात्म्य असं म्हणतात. आणि ते भागवत कथेचं महात्म्य वर्णन करण्या अगोदर थोडासा मी परिहार देतो.
चालत असणारा हा नामयज्ञ, या नामयज्ञामध्ये यावर्षी भगवान कृष्ण कन्हैयाची कथा, या कथेचं आयोजन आपण सर्वांनी, सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्यांच्या माध्यमातून ही कथा आपल्यासमोर मांडण्याचं सौभाग्य मला मिळतंय ते कथेचे यजमान श्री तुकाराम व्यंकटी शिरसाट यांच्या माध्यमातून ही कथा आपल्यासमोर मांडण्याचं सौभाग्य माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त होतंय. त्यांच्या चरणावरती मी साष्टांग दंडवत ठेवतो. आणि अतिशय सर्व आपण या ठिकाणी परिचित मंडळी आहात. मागील काही वर्षामध्ये काही कालखंडात आपण या ठिकाणी याच भूमीमध्ये अनेक वेळा कथा श्रवण करण्याचा किंबहुना कथा करण्याचं सौभाग्य मला आपण दिलेलं आहे. म्हणून आपण अतिशय परिचित आपण सर्व मंडळी आहात. आणि आग्रहास्तव सर्वांच्या ठिकाणी पुनश्च येणं झालं आणि म्हणून सर्वांच्या चरणावरती मी साष्टांग दंडवत ठेवतो. विशेषत्वाने सुंदर असणारी माईक सिस्टम त्यांच्याही.